जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलं कुठलंही लेक्चर असो त्याचा शेवट ह्या दोन शब्दांना होतो. हे दोन शब्द देणारे अर्थात जय हिंद शब्द देणारे netaji subhash chandra bose आणि जय महाराष्ट्र शब्द देणारे बाळासाहेब ठाकरे. आज योगायोगानं एकाच दिवशी या दोन महावीरांची जयंती आहे. आज आपण पाहणार आहोत की netaji subhash chandra bose की ज्यांनी आपण पाहतो की वयाच्या 21व्या वर्षी ICS ची परीक्षा उत्तीर्ण झाले. गरीब, प्रचंड गरिबी आणि ICS उत्तीर्ण झाल्यावर भारतातलं सगळ्यात टॉपचं पद काढल्यानंतर त्यांनी त्या नोकरीवरती लात मारली आणि राजीनामा पत्रात आपल्या ब्रिटिशांना त्यांनी असं लिहिलं की जी नोकरी माझ्या मातृभूमीची लूट करती, जी नोकरी आम्हाला गुलाम ठेवती, ह्या नोकरीनं माझ्या वैयक्तिक आयुष्यात सोन्याच्या चमच्याने जरी मला घास भरवला तरी ती मी करणार नाही, का तर अंतिमतः मी गरीब सुद्धा राहील आणि ह्या ठिकाणी दिन दुबळा सदी राहील, परंतु तो माझ्या देशवासियांसोबत राहील. तर ह्या netaji subhash chandra bose यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांच्याबद्दल अशा काय गोष्टी आणि काय घटना आपण पाहणार आहोत की कदाचित तुम्ही त्या ऐकल्या नसतील किंवा ऐकल्या असतील तरी त्या त्यांच्या आयुष्याशी कशा प्रकारे संबंधित आहेत त्या या ठिकाणी आज आपण पाहूयात. तर पहिला एक मुद्दा आपण बघूयात की त्यांच्या आयुष्याबद्दल महत्वाच्या काय मुद्द्यामध्ये सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे पहिल्याच प्रयत्नात ICS ची परीक्षा उत्तीर्ण netaji subhash chandra bose यांनी 1920 मध्ये केलेली होती. ही UPSC ची परीक्षा होती. ह्या परीक्षेसाठी मॅक्सिमम वय होतं 21 वर्ष आणि 21 वर्षाच्या वयाच्या आत ही परीक्षा मॅट्रिक अर्थात आजची 11वी झाल्यानंतर द्यावी लागायची. आणि ही परीक्षा देण्यासाठी प्राचीन युरोपचा अभ्यास, प्राचीन ह्या ठिकाणी आपण पाहतो युरोप साहित्यिकांचा अभ्यास, त्याच्याबरोबर युरोपियन खंडाचा अभ्यास, सायन्सचा अभ्यास, हे सगळं करून दोन इंग्लिश व्यतिरिक्त इतर युरोपियन भाषा शिकायच्या अशी टफ परीक्षा कोणत्याही प्रकारचं रिझर्वेशन नसताना त्यांनी पहिल्याच प्रयत्नात पास केलेली होती. आणि विशेष म्हणजे हे 13 भावंड होते, त्यातले 11व्या क्रमांकाचे netaji subhash chandra bose होते आणि एवढ्या गरिबीतनं ती परीक्षा पास करूनही त्या ठिकाणी त्यांनी त्याचा राजीनामा दिला. दुसरा त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे स्वातंत्र्य लढ्यात तब्बल 11 वेळा त्यांनी तुरुंगवास भोगलेला होता. स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांनी 1921 ते 1941 ह्या कालावधीमध्ये जवळजवळ 11 वेळा त्या ठिकाणी जेलमध्ये गेलेले. तदनंतर जर महत्वाच्या वैशिष्ट्यामध्ये आपण पाहायचं झालं तर ब्रिटिशांच्या नजरकैदेतून 1940ला ज्यावेळेस ते मुक्त झालेले होते त्यावेळेस आपण पाहतो जियाउद्दीन हे खोटं नाव धारण करून ते अफगाणिस्तान मार्गे जर्मनीला पोहोचलेले होते आणि त्या ठिकाणी आपण पाहतो अडॉल्फ hitler ची देखील भेट घेतलेली होती.
azad hind fauj आणि झाशीची राणी रेजिमेंट हे भारतातील स्वतंत्र लढ्याचे जे आपण पाहतो एक दिशा होती की सशस्त्र लढा उभा करून ब्रिटिशांना हाकलून देणं. तर 1941 साली त्यांनी azad hind fauj आणि झाशीची राणी रेजिमेंट ह्याची स्थापना करून भारतामध्ये अंदमान निकोबार अर्थात या बेटावर हल्ला केलेला होता आणि ती बेटं दोन्ही जिंकून शहीद आणि स्वराज्य हे त्यांचे नामकरण केलेलं होतं. तदनंतर आपण त्यांच्या वैशिष्ट्याबद्दल जर बोलायचं झालं तर अडॉल्फ hitler यानं 1938 मध्ये भारताविषयी एक स्टेटमेंट केलं होतं की हा दळभद्र्यांचा देश आहे की 150 लोक येऊन 150 वर्ष यांना गुलामीत ठेवतेत, परंतु यांच्याकडे लढण्याची आणि त्यांना हाकलून द्यायची क्षमता नाही. अडॉल्फ hitler च्या ह्या व्यक्तिमत्वामुळे म्हणजे ह्या वक्तव्यामुळं भारतीयांच्या भावना दुखवलेल्या होत्या. पण ज्यावेळेस netaji subhash chandra bose अडॉल्फ hitler ला त्यांच्या देशी जाऊन बर्लिनमध्ये भेटलेले होते, त्यावेळेस hitler नं आपले शब्द मागे घेतले आणि सांगितलं की कदाचित netaji subhash chandra bose यांच्यासारख्या लोकांबद्दल मला भारतातल्या परिचय नव्हता, म्हणून कदाचित हे माझं वक्तव्य निघलं, पण आज मी सांगतो की भारत सुद्धा दमदार देश आहे. हे netaji subhash chandra bose यांच्याकडे बघून hitler नं हे सांगितलेलं होतं. तदनंतर जर आपण पाहायचं झालं तर netaji subhash chandra bose गांधीजींना त्यांनी ज्यावेळेस आझाद हिंद सेनेची स्थापना केली होती, भारतावर हल्ल्याची तयारी केलेली होती आणि त्यावेळेस रेडिओवरून एक भाषण केलं. महात्मा गांधी आणि netaji subhash chandra bose यांच्यामध्ये हरिपुरा अधिवेशनानंतर बरेच खटके उडालेले होते आणि हे उडाल्यानंतर आपण पाहतो गांधीजींनी आबोला धरला होता सुभाषचंद्र बोस यांच्या बरोबर. त्यावेळेस महात्मा गांधीजींना उद्देशून भाषणामध्ये netaji subhash chandra bose सांगतात, हे राष्ट्रपित्या, आज मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे, का तर आपलं मार्ग जरी वेगळे असतील तर लक्ष एकच आहे, ते म्हणजे स्वतंत्रता, आणि म्हणून मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. गांधीजींचा राष्ट्रपिता म्हणून सगळ्यात पहिल्यांदा उल्लेख करणारे हे netaji subhash chandra bose होते. आझाद हिंद सेनेचे सैनिक एकमेकाच्या समोर आल्यावर संबोधन असायचं जय हिंद, आणि या जय हिंद शब्दाची सुरुवात netaji subhash chandra bose यांनी केलेली आहे. आज या शब्द आपल्यासाठी अत्यंत एनर्जेटिक ठरतो आणि राष्ट्रप्रेमाचा ठरतो.
netaji subhash chandra bose यांचं लोकशाहीबद्दलचं जर मत पाहायचं झालं तर हे मत आजच्या काळात अतिशय लागू होतं. का तर netaji subhash chandra bose सांगतात लोकशाही असावी पण कडक स्वरूपाची असावी. म्हणजे बघा, आज आपण पाहतो अति लोकशाही आपल्या देशामध्ये झालेली आहे की यामध्ये राष्ट्रवाद वगैरे या संकल्पना कोणीही आपल्या मनानं बनवायला लागलेला आहे, ते तशा नसाव्यात. लोकशाहीचं स्वरूप हे कडक अर्थात फ्रेंच स्वरूप पाहिजे असं त्यांचं मत होतं. तदनंतर ते सांगतात की जास्त आंदोलन, जास्त संप आणि विनाकारण मूर्खांची ओपिनियन आणि त्यावरती सरकारनं मोठमोठ्या पॉलिसी बदलणं हे राष्ट्रहिताच्या विरोधी गोष्ट असते. आजही त्यांचं हे मत आपल्या देशामध्ये लागू होत. परराष्ट्र धोरणाबद्दल ते सांगतात की चीन सारख्या देशाविरोधात पहिल्यापासून कडक भूमिकाच पाहिजे आणि जोपर्यंत सीमा वाद आहे आणि तो सीमावाद कणखर राहून हाताळत नाही तोपर्यंत देश शांत राहू शकत नाही. म्हणून परराष्ट्र धोरण हे अधिक आक्रमक आणि तितकंच इफेक्टिव्ह असं पाहिजे. तर अशा netaji subhash chandra bose यांच्याबद्दलच्या महत्वाच्या काय बाबी तुमच्या लक्षात आल्या असाव्यात अशी आशा व्यक्त करतो आणि परत एकदा तो शब्द जय हिंद, जय महाराष्ट्र.